नमस्कार, आज मी रव्याचा रवाळपणा आणि बेसनाचा दाणेदारपणा एकत्र आणणारा रवा बेसन लाडू करते आहे. व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. इथं मी गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या 2 वाट्या रवा घातला आहे. रवा मी 1 मिनिट नुसताच भाजून घेते आहे. आता मी त्याच्यामध्ये 4 चमचे पातळ केलेलं साजूक तूप घालते आहे आणि रवा परत भाजून घेते आहे. आपल्याला असं अधूनमधून तूप सोडून रवा भाजून घ्यायचा आहे. परत 4 चमचे मी साजूक तूप सोडते आहे आणि रवा भाजून घेते आहे. रव्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी कलिंगडाच्या बिया, टरबूजाच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया घातल्या आहेत आणि रवा भाजून घेते आहे. यामुळे आपला लाडू पौष्टिक होणार आहे. 7 ते 8 मिनिटे जवळजवळ रवा भाजून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन घातलेलं आहे. आणखीन 4 चमचे साजूक तूप घालते आहे. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने मी बेसन घेतली आणि साखर पण त्याच वाटीने घेते आहे. रवा बेसन मिश्रण भाजून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू जिभेवर ठेवताच विरघळतील आणि टाळ्याला चिकटणार नाहीत. आता ह्या मिश्रणामध्ये मी परत 3 चमचे साजूक तूप घालते आहे आणि मिश्रण भाजून घेते आहे. इथं मी वाटीत घेतलेलं सगळं तूप वापरलेलं आहे. हे बघा, आता आपला रवा आणि बेसन चांगलं फुललेलं आहे आणि लाडू भाजताना मला ते हलकं लागतं आहे, म्हणजेच आपलं मिश्रण छान भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आहे. आणखीन रवा बेसन मिश्रण मी खाली एका ताटामध्ये काढून घेते आहे.
ह्याच कढईमध्ये मी पाक करून घेणार आहे. तुम्ही रवा वेगळा आणि बेसन वेगळा असं पण भाजून घेऊ शकता. गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1.5 वाटी साखर घातली आहे आणि साखर भिजेल इतपतच मी पाणी घातलेलं आहे आणि साखर ढवळून घेते आहे. तुम्हाला लाडू जास्त मऊ पाहिजे असेल तर साखरेच्या निम्मं पाणी तुम्ही घाला. आता आपली साखर जवळजवळ विरघळलेली आहे, तार यायला लागलेली आहे. आता मी इथं अर्ध्या लिंबाचा रस आपल्या पाकामध्ये घालणार आहे, म्हणजे साखरेत काही घाण असेल तर ती निघून जाईल. 3 ते 4 केशराच्या काड्या मी पाकामध्ये घालते आहे, त्याचा सुगंध आपल्या पाकाला लागणार आहे. आपला पाक जवळजवळ झाला आहे, तार यायला लागलेली आहे. मी गॅस बंद करते आहे आणि कढई खाली मी उतरून घेते आहे. रवा बेसनचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी घरी केलेली वेलदोड्याची पूड 2 चमचे घालते आहे आणि हे मिश्रण पाकामध्ये घालते आहे. पाक सगळा छान ढवळून घ्यायचा आहे. त्यातल्या गुठळ्या होत असतील त्या मोडून घ्यायच्या आहेत. आपल्या लाडवाच्या मिश्रणाला कलर किती छान आला आहे बघा, पिवळा रंग खूप सुंदर दिसतो आहे. लाडवाचं मिश्रण एकजीव केलेलं आहे आणि त्याच्यावर मी झाकण ठेवलेले आहे. 10 मिनिटांनी आपल्याला मिश्रण कसं झालं हे बघायचं आहे. हे बघा, माझं मिश्रण छान झालेलं आहे आणि मी लाडू पण छान वळून घेतलेले आहेत. तुम्ही हे लाडू नक्कीच करा आणि प्रतिक्रिया कळवा. परत परत भेटणारच आहोत. दिवाळीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.